सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील कोतोली इथल्या स्वराज्य प्रतिष्ठान आणि स्वामी विवेकानंद मंडळाच्या वतीनं गणेश उत्सवात विविध सामाजिक आणि प्रबोधनात्मक उपक्रम राबवण्यात आले. परिसर स्वच्छता, व्याख्यान, आईवडिलांचं पाद्यपूजन आणि निर्व्यसनी राहण्याची शपथ घेऊन सामाजिक बांधिलकी दाखवून दिली. panhala तालुक्यातील कोतोली गावात सुमारे तीस गणेशोत्सव मंडळांच्या वतीनं श्री गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी गणेशोत्सवात विविध सामाजिक आणि सेवाभावी उपक्रम राबवले जातात. परिसर स्वच्छता, गौरी गीत स्पर्धा, चिमुकल्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धा, विविध क्षेत्रातील यशस्वी खेळाडू आणि विद्यार्थ्यांचा सत्कार असे उपक्रम राबवले जातात. त्याशिवाय विनायक रेडेकर यांचं प्रबोधनपर व्याख्यान आयोजित केलं होतं. यावर्षी panhala ते पावनगड या विषयावर व्याख्यान आयोजित केलं होतं. श्री स्वामी विवेकानंद तरुण मंडळाच्या वतीनं मातृ पितृवंदनाचा कार्यक्रम घेण्यात आला. उपस्थित मुलांनी आपापल्या आईवडिलांचं पाद्यपूजन केलं. निर्व्यसनी राहण्याची शपथ घेण्यात आली.